नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे सेनेला विरोध आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. नेहमीप्रमाणे तुमच्या मनामध्ये जर प्रश्न निर्माण झाला असेल की सेना कोणती, कोण विरोध करतंय, कशासाठी करतंय, तर मित्रांनो या महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर सेना म्हटलं की दुसरं तिसरं नाव कोणतं समोर येत नाही, तर ती फक्त आणि फक्त शिवसेना म्हणून आपल्या डोळ्यासमोर येतं. आणि मग असं जर बघितलं तर मग या शिवसेनेला कोण विरोध करतंय आणि शिवसेनेच्या अध्यक्षांच्या नावाने निषेधाच्या घोषणा कोण देतंय? खोटं वाटतंय? बघा व्हिडिओ.
या लोकांनी वॉकआउट केला, 9च्या 9 सांसदांनी वॉकआउट केला.
मुसलमानों ने मस्जिद से काम किया, मदरसों से काम. आज वही मस्जिद और मदरसों की जमीन छीनी जा रही है और ये संसद से भाग गए. ये सेकुलरिज्म,
या लोकांनी वॉकआउट केला, 9च्या 9 सांसदांनी वॉकआउट केला.
सेकुलरिज्म का चोला पहनकर मुसलमानों से वोट मांगा और जब मुसलमानों के
वॉकआउट केला.
आणि मित्रांनो, ही मंडळी त्या ठिकाणी मुंबई येथे असलेल्या उद्धव ठाकरेंच्या घरासमोर निदर्शनं करतायत किंवा आंदोलन करतायत आणि ते बघितल्यानंतर त्यामध्ये जर तुम्ही व्यवस्थित ऐकलं तर त्यामध्ये त्यांनी एक शब्द वापरलाय की ह्या लोकांनी वॉकआउट केला आणि वॉकआउट कुठून केलाय, का केलाय, आणि ते महत्त्वाचं कारण आहे. आणि मित्रांनो, मग हे झाल्यानंतर तो वॉकआउट काय आहे, तर लोकसभा 2024च्या इलेक्शन झाल्या आणि त्यामध्ये उद्धव ठाकरेंचे जवळजवळ 9 खासदार निवडून आले आणि ते 9 खासदार लोकसभेमध्ये आत्ता आहेत. आणि ही जी मंडळी असं म्हणतायत की ही 9 खासदारांनी वॉकआउट केलं, कारण काय की वक्फ अधिनियम 1995च्या कायद्यामध्ये सुधारणा करण्याचं विधेयक वक्फ बोर्ड अधिनियम 2024 या नावाने संसदेमध्ये म्हणजे लोकसभेमध्ये केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांनी ते मांडलं आणि ते मांडल्यानंतर त्या बिलाला सर्वांनी विरोधही केलाय. आणि ते बिलाला विरोध कोणी कोणी केलाय बघा, अखिलेश यादव.
बिल ला रहे हैं, आप देश को बांटने का काम कर रहे हैं, जोड़ने का काम नहीं कर रहे हैं.
ये मंदिर से कहा उसका मतलब है, कोई धर्म के नाम पर बंटवारा नहीं हो रहा है, ये भ्रम फैलाना चाहते हैं.
कि भाजपा अपने हताश, निराश, चंद कट्टर समर्थकों के तुष्टीकरण के लिए ये बिल लाने का काम कर रही है.
आप तो उस कानून
एवढंच की काय, परंतु मित्रांनो बारामती लोकसभेच्या ज्या काही खासदार आहेत त्या सुप्रिया सुळे यांनी सुद्धा या बिलाला विरोध केलाय आणि त्या काय म्हणतायत ऐका.
Sir. There is so much pain in Bangladesh. We are all very concerned about everything that's going on. So my thing is minorities should be protected in every country because they are lesser in numbers. So I think it's our moral duty to make sure, please, the government should clarify what is the intent of the government for and what is the timing. ऐसा क्या हुआ है वक्फ बोर्ड में कि अभी आपको ये बिल लाना है? Sir, we object. Please withdraw this bill. Let's have more detailed discussions. There are committees which are forming. Let's discuss it and only then bring a bill which is fair and which is just in this country, because in this constitution every citizen matter and counts. That's what rightfully is given to every citizen, sir. Thank you.
ऐकलं? मग जर अशी परिस्थिती असेल, सध्याची परिस्थिती जर स्फोटक बनत असेल, त्यांनी मुद्दा मांडलाय बांगलादेशची परिस्थिती काय आहे आणि आत्ताच तुम्ही हे का विधेयक आणले, असे जर प्रश्न निर्माण होत असतील तर मग हे त्या मंडळींनी आत्ताच बिल का मांडलं हा सुद्धा प्रश्न किंवा ही शंका सुद्धा आपल्याला येते. आणि मित्रांनो, मग हे बिल कशाचे आहे? तर वक्फ बोर्ड सुधारणा अधिनियम 2024. आणि मग ह्या काय सुधारणा करणार आहेत? 1995चा जो अधिनियम आहे हा वक्फ बोर्ड अधिनियम सर्व देशामध्ये लागू झाला आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा 1 जानेवारी 1996ला वक्फ बोर्डची स्थापना झाली, ती औरंगाबाद या ठिकाणी. आणि मग या वक्फ बोर्ड जी आहे यांच्याकडे त्यांच्या म्हणण्यानुसार 1 लाख एकर जमीन त्यांच्या नावावर आहे असं त्यांचं मत आहे. आणि मित्रांनो, मग खरंच त्यांच्याकडे एवढी जमीन आता शिल्लक आहे का? तर बिलकुल नाही. त्यांच्याच सर्वेनुसार ते असं सांगतायत की या जमिनीवर 70% अतिक्रमण झाले असं म्हणणं आहे त्यांचं. आणि 70% अतिक्रमण झाल्या, 70% अतिक्रमण तर झालेच, परंतु 115 भूखंड असे आहेत की ज्यावर शासकीय निमशासकीय लोकांचंच अतिक्रमण म्हणजे शासनाचंच अतिक्रमण त्या जागेवर आहे की जी जागा वक्फ बोर्डच्या म्हणजे वक्फ बोर्डच्या सातबारा आहे त्याच्याकडे. आणि मग जर असं असेल तर हे वक्फ काय आहे? तर मित्रांनो, वक्फ जे शब्द आलाय तो अरेबियन याच्यातून शब्द आलाय आणि तो अरेबी भाषेतला वकुफा हा शब्द आहे. वकुफाचा अर्थ किंवा वक्फचा अर्थ देवाला दान केलेली जमीन म्हणा किंवा देवाला अर्पित केलेलं दान असा त्याचा अर्थ होतो. आता थोडक्यात बघायचं झालं तर प्रत्येक गावामध्ये जर बघितलं तर विविध जाती धर्माची लोक राहत असतात. त्याचप्रमाणे त्यांच्या धार्मिक श्रद्धा जपण्यासाठी मंदिर असेल, मस्जिद असेल, तुमचं ते चर्च असेल, विहार असेल, मग ते जी काही असतात त्या विहार असेल किंवा मंदिर असेल, चर्च असेल, याच्या नावाने ते दान केलं जातं. आणि मग दान कोण करतं? तर ज्यांच्याकडे जास्त एक्सेस आहे ती लोक दान करतात. मग ते पैशाच्या रूपात असेल, जमिनीच्या रूपात असेल किंवा अजून वेगळं काही असेल, त्या पद्धतीने ते दान करतात. मग त्याला आपण ती देवाची जमीन म्हणतो किंवा ते देवाचं आहे असं म्हणतो. उदाहरणच बालाजीचं उदाहरणच आहे आपल्याकडं, शिर्डीचं उदाहरणच आहे, पंढरपूरचं उदाहरणच आहे. यांच्याकडे जे देवालयाच्या जमिनी असतात तशा पद्धतीनं ही वक्फ बोर्ड जी आहे ही एक ऑर्गनायझेशन आहे, मॅनेजमेंट करणारी, या जमिनीची मॅनेजमेंट करणारी संस्था आहे. आपल्याला जर एखादं सामाजिक काम करायचं असेल तर धर्मादाय आयुक्ताला आपल्याला रजिस्ट्रेशन किंवा NGO स्थापन करावी लागते. तसंच एक प्रकारचं हे वक्फ बोर्ड आहे. आणि मग हे वक्फ बोर्डकडे जी जमीन आली, ही जमीन तुम्ही म्हणाल की 1995च्याच नियमामध्ये आहे का? तर नाही मित्रांनो, ही जमीन जी येते ती कुठून येते? तर 1954ला पहिल्यांदा हा ऍक्ट तयार झाला, वक्फ ऍक्ट 1954 असं म्हटलं जातं. आणि त्यानंतर 1955ला मंडळ म्हणजे वक्फ बोर्ड संपूर्ण देशामध्ये राज्यांमध्ये स्थापन केले जावेत असं म्हटलं, त्यानुसार या वक्फ बोर्डची स्थापनाही झाली. आणि मग 1954ला हे का तयार केलं होतं? तर त्याचं दुसरं तिसरं कारण काही नसून विषय असा होता की 1947ला देश स्वतंत्र झाला, 15 ऑगस्ट 1947ला, 14 ऑगस्टला पाकिस्तान स्वतंत्र झाला. म्हणजे काय, भारत पाकिस्तानची फाळणी 1947ला झाली. आणि मग धर्माच्या नावावर जी मुस्लिम लोक आहेत ती पाकिस्तानमध्ये जायचा त्यांनी निर्णय घेतला. परंतु अगोदरचा भारत आणि पाकिस्तान एकच आहे. मग जर पाकिस्तान वेगळा झाला, धर्माच्या नावावर लोक तिकडे गेली, तर ही मुस्लिम जी मंडळी आहेत या भारतामध्ये आता जी राहत होती यांच्या जमिनी असेल, प्रॉपर्टी असतील, शेती असेल, बंगले असेल, याचं काय करायचं? आणि मग ते संरक्षित करण्यासाठी वक्फ ऍक्ट 1954 तयार झाला. आणि ते फक्त एकाच ठिकाणी नाही ना, आपल्या देशामध्ये सर्वत्र आहे. म्हणून 1955ला प्रत्येक राज्यांमध्ये वक्फ बोर्डची स्थापना करण्यात यावी असं ठरलं. त्यानुसार हे वक्फ बोर्ड स्थापन झाले आणि त्यांच्या कब्जामध्ये त्या त्या ठिकाणच्या जमिनी आहेत.
आणि मग मित्रांनो, आत्ता जे काही आंदोलन चाललंय ह्या आंदोलनाचा रेफरन्स घेतला तर असं लक्षात येते आत्ताच का काढलं गेले, कशासाठी काढले गेले आणि त्याच्यामध्ये सुधारणा करायची तर सुधारणा ही नेमकं काय करतायत आणि वक्फ बोर्डचं काम काय आहे, तर त्या ज्या काही जमिनी आहेत देवस्थानच्या किंवा वक्फ बोर्डकडे जी काही संपत्ती आहे तिचं रक्षण करायचंय, तिचं संवर्धन करायचंय. ती जर कोणी घेतली असेल, अतिक्रमण केलं असेल तर त्याच्याकडून ती काढून घ्यायची किंवा त्यांच्यामध्ये जे काही समेट असेल तो घडवून आणायचा आहे. जर दोन पार्ट्यांमध्ये भांडण असेल तर त्या भांडणावर सुद्धा समेट करून आणवायचं आहे. हे वक्फ बोर्ड काम करते. आणि मग हे वक्फ बोर्ड असं जर काम करत असेल तर मग आत्ता ह्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने त्याच्यामध्ये काय सुधारणा करते? मित्रांनो, सुधारणा ज्या करायच्यात भारतीय जनता पार्टीला त्या सुधारणा एक दोन नाही तर जवळजवळ 40 सुधारणा त्यांनी या वक्फ बोर्ड अधिनियमामध्ये सांगितलेत किंवा दाखवत आहेत. आणि त्या सुधारणा काय, तर याच्यामध्ये त्यांना जी काही मुस्लिम कम्युनिटीचे लोक आहेत, आता जमिनी कुणाच्या आहेत तर मुस्लिम लोकांच्या आहेत, संपूर्ण जमिनी मुस्लिम लोकांच्या आहेत. मग त्या मुस्लिम लोकांच्या जमीन तर त्यावर सगळे लोक मुस्लिमच असली पाहिजेत. परंतु भारतीय जनता पार्टीचं असं म्हणणं आहे आता की त्यावर आम्ही आता गैरमुस्लिम लोक सुद्धा टाकणार आहोत आणि ते मंजूर करायचे विधेयक लोकसभेमध्ये. म्हणजे गैरमुस्लिम लोक त्यामध्ये टाकणार, महिलांना सुद्धा प्रतिनिधित्व देणार, असं गोंडस नावाने हे वक्फ अधिनियम 2024 विधेयक रज्जूंनी मांडलं आणि त्याला विरोध सगळ्यांनी केला, त्यामुळं त्यांनी ते पुन्हा घेतलंय. ऐका,
जॉइंट पार्लियामेंट्री कमेटी गठन करके इस बिल को रेफर किया जाए और फिर ऑल पार्टी अपना संख्या के हिसाब से वहां पे विस्तार से चर्चा करे।
त्यावर चर्चा केली जाईल आणि त्यानंतर ते मांडलं जाईल. परंतु मित्रांनो, आता तुम्हाला शंका निर्माण झाली असेल मनात की आत्ता हे विधेयक मांडायची काय गरज आहे, एवढे दिवस नाही आणि आजच का मांडलं जाते? याचं कारण मित्रांनो दुसरं तिसरं काही नसून हे जे काही भारतीय जनता पार्टीचं सरकार या भारतामध्ये 2014 पासून राज्य करतंय, हे सरकार बिल्डर धार्जिन आहे, कारखानदारला धार्जिन आहे आणि देशाला गर्तेत नेणारं किंवा भारत देशाचं दिवाळखोरी करणारं हे सरकार आहे. मी असं का म्हणतोय तर मित्रांनो, आत्ता जर बघितलं तर भारत देशावर कर्ज खूप मोठ्या प्रमाणात झाले आणि ते कर्ज होत असताना आत्ता जर धंदा बघितला भारतीय जनता पार्टीकडे तर धंदा दुसरा काहीच नाहीये.
मी असं का म्हणतोय, तर ज्या जमिनी आहेत ना या वक्फ बोर्डाकडे मित्रांनो, त्या जमिनी किती आहेत?
मस्जिद के मसलों में फर्क नहीं कर पा रहे। मैं बताना चाहता हूं, वक्फ बोर्ड मस्जिदों का प्रबंधन करने का काम करता है और वक्फ बोर्ड के तहत ही मस्जिदें सारी की सारी आती हैं और वक्फ बोर्ड की शक्तियों को आप खत्म कर करके डीएम राज ला करके उन तमाम प्रॉपर्टीज के ऊपर लगभग 8 लाख एकड़ प्रॉपर्टी पूरे देश के अंदर वक्फ बोर्ड के पास है। आप वक्फ बोर्ड की प्रॉपर्टियों को खुर्द बुर्द कराने की जो साजिश लोग कर रहे हैं, उन साजिशों को बल देने का काम।
तर ह्या देशामध्ये त्यांच्या सर्वेनुसार किंवा अंदाज आहे 8 लाख एकर जमीन या वक्फ बोर्डाकडे आहे. आणि मग एवढी जमीन त्यांच्याकडे असेल, त्याच्यामध्ये सुधारणा करायच्या, त्यावर आपली माणसं टाकायची आणि आपली माणसं टाकल्यानंतर त्या जमिनी हडपायचा यांचा उद्देश नाही ना? खोटं वाटतंय तुम्हाला? अरे ज्या भारतीय जनता पार्टीने राम मंदिर बांधण्याच्या नावाखाली अयोध्येमधल्या हजारो लोकांची घरं तोडली, हजारो लोकांना बेघर केलं आणि त्यामधली जी काही जमीन हडपली, तर रामाचं मंदिर तर बांधलं, परंतु त्यातली राहिलेली जमीन, हडपलेली लोकांची जमीन किंवा लोकांना बेघर करून घेतलेली, ताब्यात घेतलेली जमीन, 1300 एकर जमीन ह्या 3 हरामखोरांच्या नावावर दिलेली. हे पेपरचं कात्रण दाखवतोय मी तुम्हाला, हे मी माझं स्वतःचं सांगत नाहीये. आणि मग आता जमीन विकूनच पैसा निर्माण करायचा आहे आणि मग दुसरं कोण शिल्लकच नाहीये. कारण आपल्या भारत देशात जर बघितलं तर रेल्वेकडे सगळ्यात जास्त जमीन आहे, त्यानंतर चर्चकडे जमीन आहे आणि तिसरा नंबर लागतो वक्फ बोर्डचा. आणि त्यामुळं आता यांना वक्फ बोर्डवरच हल्ला करायचा आहे. आणि भारतीय जनता पार्टी जर या वक्फ बोर्डच्या अधिनियमामध्ये सुधारणा करत असेल तर आपल्याला तर माहितीच आहे, भारतीय जनता पार्टी म्हटलं की धर्मांध लोक आहेत आणि या धर्मांध लोकांचा आणि मुस्लिमांचा तर द्वेष करतायत ही मुस्लिमांचा, आणि मग त्यांच्या कायद्यामध्ये यांना सुधारणा कशाला करायची? तो धार्मिक आहे त्यांचा, ते त्यांचं बघून घेतील, पण यांना त्याच्यामध्ये सुधारणा करायची आणि त्या जमिनी हडपायचा प्रयत्न करतायत ही लोक, असंच मला यामधून दिसतंय. आणि म्हणून मित्रांनो मला असं वाटतंय की हा जो काही मुद्दा या ठिकाणी त्यांनी उपस्थित केला आणि त्या कायद्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस या शिवसेनेच्या 9 खासदारांनी त्याला त्या ठिकाणी विरोध करायला पाहिजे. जसा सुप्रिया सुळेंनी विरोध केलाय, बाकीच्या मंडळींनी विरोध केलाय, तसं शिवसेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरेंच्या मंडळींनी 9 खासदारांनी विरोध केला नाही, त्यांनी वॉकआउट केलंय. याचा अर्थ साधा सरळ असा होता की हे विधेयक किंवा हे बिल जर लोकसभेत मांडलं जात असेल, त्यावर चर्चा होत असेल, तर ह्या 9 लोक जर मुस्लिमांच्या मतावर निवडून येत असतील आणि मुस्लिम मंडळी असं म्हणत असतील की आता आमची वेळ आहे, तर आमच्या वेळात तुम्ही उभं राहिलं पाहिजे, तर खरोखरच आहे या 9 लोकांनी त्या बिलाला विरोध करायला पाहिजे. पण ही मंडळी त्याला विरोध न करता बाहेर येत आहेत. याचा अर्थ भारतीय जनता पार्टी जे म्हणतंय किंवा जे बिल मांडते त्याला शिवसेनेची म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची किंवा त्या खासदारांची मूक संमती आहे असं म्हणावं लागेल. कारण त्या ठिकाणी सुप्रिया सुळे आहेत. सुप्रिया सुळेंनी सांगितलं की यामध्ये जर मायनॉरिटी समाज असेल तर या वेळेला हे बिल आणणं हे चुकीचं आहे, त्यावर योग्य चर्चा झाली पाहिजे आणि सहमती जर सर्वांची असेल तर आणि तरच त्याला संमती दिली पाहिजे, अन्यथा कोणावर अन्याय करता कामा नये. आणि ते बांगलादेशाचं सुद्धा उदाहरण देत आहेत मित्रांनो. हे सर्व जर बघितलं तर मग असं वाटतं की मुस्लिम समाजाने जो काही विरोध केला तो अगदी बरोबर आहे. याचं कारण काय की मुस्लिम समाजाला तुमचं आम्ही संरक्षण करतोय, तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्हाला मतं द्या, आणि तिथे मात्र संसदेमध्ये गेल्यानंतर ही मंडळी जर वॉकआउट करत असतील तर त्या मंडळींनी जी काही निदर्शनं केली ती माझ्या मते तरी योग्यच आहे. संजय राऊतांनी दाखवलं की ती निदर्शनं करणारी मंडळी ही एकनाथ शिंदेंनी तिकडे पाठवली. मित्रांनो, अगदी बरोबर, पाठवलीही असतील, आपण मान्यही करू की एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या तिकडे निदर्शनं करा म्हणून पाठवली. संजय राऊतांनी ते दाखवलंही, तुम्ही ते टीव्हीवर मीडियावर बघितलंही असेल. परंतु मुद्दा असा आहे की यांनी जरी ती मंडळी पाठवली पण जो मुद्दा होता ना, वक्फ बोर्ड अधिनियम 2024 हा बिल लोकसभेत मांडत असताना ह्या मंडळींनी वॉकआउट केलं, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि तो त्यांनी वॉकआउट न करता तिथे बसून त्याला विरोध करायला पाहिजे, तरच उद्धव ठाकरे हे धर्मांध नाहीयेत किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना ही मुस्लिम विरोधी नाहीये असं सिद्ध होईल. अन्यथा जसा भारतीय जनता पार्टी मुस्लिम विरोधी किंवा धर्मांध आहे तसंच हे सुद्धा आहेत का असा प्रश्न निर्माण होईल. आणि म्हणून मित्रांनो, ज्या मुसलमानांनी त्या ठिकाणी विरोध दर्शवला, मग ते विरोध दर्शवणारे कुणी सांगितलं असेल किंवा ते मनाने आलेले असतील, कसंही असो, पण त्यांनी जो मुद्दा मांडलाय वक्फ बोर्डचा, त्या आमच्या जमिनी आहेत आणि त्याच्या सुधारणा करून तुम्ही हडप करण्याचा प्रयत्न करताय, तो जो काही त्यांचा मुद्दा आहे वक्फ बोर्डचा, त्यावेळेस ते आम्हाला तुमच्या खासदारांनी सपोर्ट करायला पाहिजे होता, हे तेवढंच खरं आहे. आणि म्हणून मित्रांनो, मी असं म्हटलं होतं की सेनेला विरोध, आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिला होता, अगदी बरोबर आहे. मुस्लिम जे आहेत ते पैसे घेऊन कुणी सांगितल्यामुळे आले असतील आणि ते जर उद्धव ठाकरेंच्या बंगल्यासमोर निदर्शन करत असतील तर माझ्या मते त्यांनी जे केलं ते योग्यच आहे. तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही जर माझ्या मताशी सहमत असाल तर हा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.